मित्रांनो, मराठी कला विश्वातून एक अत्यंत धक्कादायक बातमी येत आहे. आपल्या सर्वांच्या लाडक्या आवडत्या बोल्ड अभिनेत्री असणाऱ्या तेजस्विनी पंडित यांच्या मातोश्रींचे दुःखद निधन झालेले आहे. हो मित्रांनो, तेजस्विनी पंडित यांनी आत्ताच सोशल मीडियाच्या माध्यमातून याची माहिती दिली. तेजस्विनी पंडित यांच्या आई ज्योती पंडित, ज्यांना सर्वजण ज्योती चांदेकर म्हणून ओळखतात, या आघाडीच्या नायिका होत्या. त्यांनी बॉलिवूड, मराठी चित्रपटसृष्टी अनेक मोठमोठ्या कलाकारांसोबत स्क्रीन शेअर केलेली आहे. ज्योती चांदेकर ह्या आपल्या अगदी बालवयापासूनच अभिनय करतात. अनेक मोठमोठ्या पुरस्कारांनी त्यांना सन्मानित करण्यात आलेलं होतं. गेल्या काही दिवसांपासून त्या आजारी चालू होतात आणि आत्ताच दोन तासांपूर्वी त्यांची प्राणज्योत मालवली. ज्योती चांदेकर यांना सध्या संपूर्ण महाराष्ट्रात पूर्ण आजी म्हणून ओळखले जात होते. स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग या मालिकेतील पूर्ण आजी या रूपाने त्या महाराष्ट्राच्या घराघरात सुप्रसिद्ध झाल्या होत्या. त्यांच्या निधनाच्या बातमीने त्यांच्या पूर्वीच्या चाहत्यांमध्ये आणि आत्ताच्या ज्या ठरलं तर मगमधून निर्माण झालेल्या चाहत्यांमुळे मोठा दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. अनेक लोकांच्या स्टोऱ्या दिसत आहे की पूर्ण आजी आपल्याला सोडून गेलेली आहे. ज्योतिताई चांदेकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली.